सांगलीत आंबा महोत्सवाचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र कृषी पणन मंडळ पुणे व सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन दिनांक आठ मे ते बारा मे दोन हजार पंचवीस अखेर वसंतदादा मार्केट यार्ड येथे करण्यात आलेले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते आज करण्यात आले. आंब्याच्या बरोबर शेतकऱ्यांनी ज्या त्या आंब्याची कलमेसुद्धा विकसित करावीत, जेणेकरून त्यांना अधिकाधिक उत्पन्न मिळू शकेल, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज कार्यक्रमाच्या वेळी केले. उत्पादक ते शेतकरी, उत्पादक शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून सांगली नगरीतील नागरिकांना उत्तम दर्जाचे अस्सल नैसर्गिकरित्या पिकवलेले हापूस ते केशरी आंबे उपलब्ध होणार आहेत. या आंबा महोत्सवामध्ये बत्तीस प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत. या आंबा महोत्सवाचे आयोजन आठ मे ते बारा मे या पाच दिवसामध्ये करण्यात आलेले असून सकाळी नऊ ते रात्री आठपर्यंत हे हा महोत्सव सुरू राहणार आहे. तर याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूरचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी केलेले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नाने आज सांगलीमध्ये सांगली आंबा महोत्सव याचं उद्घाटन आज झालेलं आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने सांगलीकरांना अनेक प्रकारचे विविध प्रकारचे आंबे एकाच ठिकाणी एकाच वेळा मिळण्यासाठी एक खूप चांगला असा हा प्रयत्न झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं येणारा जो आहे तो प्रत्येकजण शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला आपल्या आंब्याची जशी त्या या निमित्ताने जाहिरात करता येते, तसं मला असं वाटतंय तुमच्या कलमांची सुद्धा याच्यामध्ये जाहिरात झाली पाहिजे. कारण फक्त आंब्याच्या प्रोडक्शनमुळेच फक्त पैसे मिळतात अशातला भाग नाही, त्याच्या कलमांमुळे सुद्धा आपल्याला खूप चांगला असा हातभार मिळतो. ठाणे जिल्ह्यामध्ये जी आपली डोंगरपट जमीन आहे, विशेषतः म्हणजे आपल्याकडे शिराळ्यामध्ये आपल्याला जो डोंगरपट दिसते किंवा कोल्हापूरला जात असताना डोंगरपट जमीन दिसते किंवा सागरेश्वर अभयारण्याच्या परिसरात जी डोंगरपट जमीन दिसते, तशी फार मोठ्या प्रमाणात डोंगरपट जमीन ठाणे जिल्ह्यात आहे.
आणि त्या ठाण्यामध्ये बायफ नावाच्या एका संस्थेने अशा डोंगरपट असलेल्या जमिनींवर एका एकरामध्ये वीस काजूची झाडं आणि वीस आंब्याची झाडं लावून त्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल केलेला आहे. त्याच्यातून त्यांना दरवर्षी आर्थिक उत्पन्न मिळतं आणि आंब्यांपेक्षा आता त्याचा भर हा कलमांवर जास्त आलेला आहे. हजारो किंवा लाखो कलमं तिथून दरवर्षी तयार केली जातात आणि ती पाठवली जातात. मला असं वाटतं की जे कोणी शेतकरी आज इथं आहेत, तुमचे खरंच आंबे पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की ते अत्यंत आकर्षक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही खूप कष्टाने ते वाढवलेले आहेत, त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आणि त्याचबरोबर आज इथे सांगली आंबा महोत्सव भरवल्याबद्दल मी सांगली महाराष्ट्र कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या दोघांचेही आभार मानतो. आणि मला थोडंसं कामकाज असल्यामुळे मी निघतो. माझ्या हस्ते उद्घाटन केलं याबद्दल आपल्या सर्वांचं.
व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर. आज आपण सांगलीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ विभागीय कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला जो हापूस आंबा असेल, केशर आंबा असेल, त्याला चांगला दर मिळावा, नवीन व्यासपीठ मार्केटिंगसाठी उपलब्ध व्हावं, या अनुषंगाने आपण हा आंबा महोत्सव भरवलेला आहे. सांगलीकरांचा मागील चार वर्षातील प्रतिसाद विचारात घेता यावर्षीसुद्धा सांगलीकर अतिशय चांगला प्रतिसाद देतील त्यात तीळमात्र शंका नाही. राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चालू वर्षी पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करीत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत आपण नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि आता आपण सांगलीमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे या आंबा उत्पादकांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होत आहे आणि सांगलीमध्ये जो उत्पादित केलेला आंबा आहे त्या जवळजवळ बत्तीस आंब्याच्या जाती तिथं आपण डिस्प्ले केलेल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना त्याची माहिती व्हावी की कोणत्या जातीचा आंबा कसा दिसतो आणि तो खायला कसा लागतो, त्याची वैशिष्ट्य काय आहेत ही माहिती व्हावी म्हणून आपण तो डिस्प्लेसुद्धा या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या माध्यमातून मी सांगलीकरांना आवाहन करतो की त्यांनी त्यांनी या आंबा महोत्सवात अतिशय चांगला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर सांगली आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्यामार्फत आज अ, शेतकरी टू कस्टमर, डायरेक्टली ग्राहक हा जो आंबा महोत्सव इथे अ, वसंतदादा पाटील अ, स्मृती भवनमध्ये जो आयोजित केला आहे, त्यासाठी आमची रत्नागिरीमधून, रत्नागिरी दापोलीच्या चिपळूण तालुक्यामधून बहुत भरपूर सारे शेतकरी आपल्या इथे आलेले आहेत. तर आपल्याकडे हापूसची व्हरायटी आहे, रत्नागिरी हापूस, जो जी I tag मानांकन आहे, रत्नागिरी हापूस आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन चार ग्रेड्स आहेत. तसं हापूस एकच असतो झाडाचं, पण ह्या ग्रेड्स तुम्हाला दिसतील, एक छोटी, मीडियम, स्मॉल अशा अशा ग्रेड्स तुम्हाला दिसतील. आणि आपल्याकडे रायवळचं पण आपल्याकडे एक जो गावठी आंबा म्हणतो चोकून खाण्यासाठी, तो गावठी आंबा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सर, त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे की तुम्हाला क्यू आर कोड मिळतील. क्यू आर कोड म्हणजे ह्याच्या क्यू आर कोडमुळे काय होईल, तर तुम्हाला हा आंबा बरोबर त्या जागी ब ज उत्पादक कोण आहे, तिथलं त्याचं लोकेशन काय आहे, त्याचं ज जिओ जो जिओ टॅग लोकेशन आहे, हे तुम्हाला मिळेल या क्यू आर टॅगमुळे. त्यामुळे हा जो आम्ही आंबा तुम्हाला इथे जो पुरवठा करणार आहोत, हा पूर्णपणे नैसर्गिकरित्या सेंद्रियरित्या घेतलेलं उत्पादन प्लस त्याच्यामध्ये जी प्रक्रिया कोणतीही केमिकल प्रक्रिया न करून पिकवलेला हा आंबा आहे. त्यामुळे हा कम्प्लिटली तुम्हाला नॅचरल पिकलेला आंबा मिळणार. ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल्स आपण यूज करत नाही. आणि ह्या जे
जिओ टॅग जे लावताय तुम्ही, त्याचा आणि फायदा म्हणजे ग्राहकांना काय काय फायदा होईल याचा जिओ टॅगचा?
जिओ टॅगमध्ये तुम्हाला काय होईल की जो ज्याने उत्पादन केलेलं आहे, जसं कोणत्याही प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरर कोण आहे, तो तुम्हाला तो मॅन्युफॅक्चरर तुम्हाला जो ज्याने आंबा ज्याच्या बागेतला आंबा आहे त्याचं लोकेशन तुम्ही तिथलं त्याचं लोकेशनही ट्रॅक करू शकता. आणि हे सर्टिफाय केलेलं आहे, तिथलं तुम्हाला जे एक्झॅक्ट लोकेशन आहे त्याच्या गावचे बागेचं लोकेशन तुम्हाला तिथं मिळणार त्याचं.